Dharmveer 2 हा मूव्ही जो आहे याला रिलीज होऊन जवळपास 8 दिवस ओलांडलेले आहेत. आज 9वा दिवस आहे. तर 9व्या दिवशीची कमाई आपण या व्हिडिओमध्ये पाहूयात. तर हा मूव्ही जो आहे याने त्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये जवळपास 10 कोटी 95 लाख रुपये जे आहेत ते कमवलेले आहेत, जे की एक खूप चांगली कमाई आहे असं आपण म्हणू शकतो. आठव्या दिवशी या मूव्हीची कमाई जवळपास 65 लाखांच्या घरात गेलेली आहे. हे अर्ली एस्टिमेट आहेत, म्हणजे जवळपास याच्या आसपास चित्रपटाची कमाई जी आहे ते येऊ शकते. संशोधित वेबसाईटनुसार हे चित्रपटाची मी कमाई सांगत आहे. आणि टोटल चित्रपटाची 8 दिवसाची कमाई 11 कोटी 60 लाख रुपये झालेली आहे. 11 कोटी 60 लाख रुपये या चित्रपटाने 8 दिवसामध्ये कमवलेले आहेत. मागील 24 तासामध्ये या चित्रपटाने जवळपास एक 24,000 तिकीट जे आहेत ते बुक केलेले आहेत, जे की एक खूप चांगला आकडा असेल मी असं म्हणेल. आज शनिवार आहे, 9वा दिवस आहे आणि आज हा मूवी नक्कीच 1 कोटींच्या घरामध्ये जे आहे ते कमाई करेल आणि नक्कीच या चित्रपटाची आजची कमाई देखील जे आहे ते वाढू शकते. त्यामुळे आज मला तरी वाटतं, माझे प्रेडिक्शन आहे की 9व्या दिवशी हा चित्रपट एक अप्रॉक्सिमेट 1 कोटी रुपयाची कमाई जी आहे ते करेल. 1 कोटीपेक्षा जास्तही चित्रपटाची कमाई जी आहे आज जाऊ शकते, जे की खूप चांगली कमाई असेल चित्रपटाच्या 9व्या दिवसाच्या मानाने. तर तुम्ही धर्मवीर 2 मूवी बघितला आहे का नाही, आणि बघितला जर असेल तर तुम्हाला हा मूवी कसा वाटला नक्की मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. Thank you.